अदू बाबू केळाला हरकते लय. केळ लय आवडते आम्हाला, आहे का नाही? काढा. हम्म, काढा. Very good. काढ, साल काढ त्याची. हम्म, अजून काढ दुसरी. आ करा, खावा, खा की. <laughs> छान आहे, छान आहे, करा अदू. आता केळ दिला, आता दुसरं काय नको. कसे आहात? मस्त मजेत ना? वाजलेले आहेत सकाळचे बारा वाजलेले आहेत आणि सगळा स्वयंपाक झालेला होता, पण भाजीला आणि आमटीचा प्रश्न होता. पण म्हटलं चला आज एकच सरसरीत रस्सा भाजी छान करूया. त्यासाठी मी इथं घेतलेली ती वांगी, बटाटे आणि थोड्याशा वरणाच्या शेंगा होत्या, हे त्यांनी मिक्स केलेलं आहे. जशी आपण भोगीची भाजी करतो त्या टाईपमध्ये ही भाजी आपण करणार आहोत. इथे बघू शकता छान मी एक कांदा, एक टमाटा, थोडंसं खोबरं, अद्रक, लसूण आणि कोथिंबीर छान मस्त पेस्ट करून घेतलेली आहे ह्या सगळ्याची. तेल सुटूपर्यंत आपल्याला छान भाजून घ्यायचा आहे हा मसाला. त्यानंतर ह्यामध्ये टाकणार आहोत आपण एव्हरेस्टचा गरम मसाला आणि एव्हरेस्टचा मीठ मसाला टाकून घेऊया. थोडीशी हळद पावडर पण टाकणार आहोत. इथे बघू शकता मम्माचं शेपूट आलेला आहे, फिरून आलेला आहे, पायातली बूटं पण काढलेला नाही, डायरेक्ट आत पळत आलेला आहे. दम भरला त्याला, थोडं मम्मम देऊया. यामध्येच थोडं लाल तिखट टाकणार आहोत. तिखट तुमच्या आवडीनुसार टाका. चवीपुरतं मीठ, सगळं मिक्स करून घेऊ छान. ते बघू शकता मसाला पण आपला छान भाजलेला आहे तेल सुटूपर्यंत. या भाज्या आता ह्यामध्ये टाकून घेऊ. इथे बघू शकता भाजीला काय मस्त आपलं तर्री आलेली आहे, छानच वाटत आहे. एक दहा मिनटं शिजून होईल भाजी आपली.
तर इथे बघू शकता छान मस्त आपली रस्सा भाजी तयार आहे. ही भाजी तुम्ही भाताबरोबर आणि चपातीबरोबर दोन्हीसोबत ट्राय करू शकता. म्हणूनच मी ह्या टाईपमध्ये केली होती, थोडीशी पातळ थोडीशी घट्ट. त्यामध्ये ना सगळ्या कॅरीबॅग भरून ठेवलेल्या आहेत, ज्या आपल्या डाळींच्या वगैरे असतात, भाजी आणलेल्या वगैरे डाळींच्या कॅरीबॅग असतात, ते ह्यामध्ये भरून ठेवलेल्या आहेत, जेणेकरून कुठली तरी भाजी आणली तर ती भरून ठेवता येईल किंवा कशासाठी तर उपयोगी येतील म्हणून या ठेवलेल्या आहेत. तुम्हालाही अशी सवय आहे का नक्की मला सांगा. सर बघू शकता वरचा कुकर खाली आलेला आहे, सगळं असं मांडून ठेवलेलं आहे या पोराने पसारा. आदिराज बिनकामाचं सगळीकडे जोर लावायला लागलाय, उगाचच उगाचच जोर लावायला लागलाय, हे की नाही आदू आगाव कुठचा. ते ना छान मस्त माझी झाडं लागू झालेली आहेत. खाली जास्वंदीचं दोन्ही जास्वंदीची झाडं लावले होते, छान मस्त लागू झालेले आहेत खाली. तर तुळस बघू शकता, तो गुलाबाला छान मस्त फूट फुटलेले आहे, नवीन नवीन कळ्या या लागलेल्या आहेत. मोगऱ्याचीच माझ्या हालत अशी का झाले मला काही कळेना झाले. खत टाकलं सगळं झालं, ह्याला पण बहुतेक जागा कमी पडत असावी म्हणून. आणि जो आपला ह्याचा वेल होता तो बघू शकता कुठपर्यंत किती छान चढलेला आहे. जो पलीकडच्या त्या साईडच्या कुंडीत लावलेला आहे त्याला फुलं लागायला सुरुवात झालेली आहे छान मस्त. छान मस्त वेल चढलेला आहे. शंखपुष्पी म्हणतात, कुणी गोकर्ण म्हणतात. कढीपत्त्याला पण छान मस्त फूट फुटलेले आहे बघा, लागू झालेलं आहे. त्याची रोपं आणली होती मी, छान मस्त लागू झालेला आहे आपला कढीपत्ता सुद्धा. इथे जे आहे ते काय म्हणतात तोंडात हे आणि हे ना झाले असं झालेलं आहे. गवती चहा इथे आहे, हा पण छान मस्त लागू झालेले आहेत. झाडांच्या पण प्रॉपर व्यवस्थित नीट काळजी घेतली की खरं झाडं पण आपल्याला खूप छान साथ देतात किंवा मग खूप छान प्रतिसाद देतात असं म्हणावं लागेल. ब्रह्मकमळचा भार मला वाटते बहुतेक I think संपलेला आहे. ही फांदी आता इथून कट करते कारण बहुतेक याचा भार संपलेला आहे. भरपूर फुलं दिली ब्रह्मकमळने, दहा बारा फुलं लागली होती ब्रह्मकमळला, छान वाटलं, खरंच भारी वाटत आहे या झाडांची अवस्था. ह्याला मी चढवलं होतं कुठे आणि हा चढलाय कुठे, सगळ्या झाडांवर हा वेल चढलेला आहे गोकर्णाचा. बाहेर बघू शकतो इतकं कडक ऊन पडलेलं आहे ना भरपूर. हे झाड असं आहे की ह्या झाडाची ही जी साईडची फुलं आहेत ना ही कुठेतरी पडली की त्याची नवीन रोपं तयार होतात. इथं बघू शकता आतमध्ये किती छान त्याची नवीन रोपं तयार झालेली आहेत.
इथे बघू शकता जास्वंदीची झाडं खरंच खूप छान लागू झालेली आहेत, फुलं यायला चालू झालेली आहेत. एखाद्याची जागा खाली म्हणजे खालीच असते, त्यांना वरती कुंडीत त्यांना थोडंसं अडचण अडचण झाल्यासारखं होतं. त्यातलंच एक होतं जास्वंदीचं झाड, जे कुंडीत आधी लावलं होतं, पण कुंडीत जागा झाली नाही, त्यामुळे खाली लावावं लागले ती झाडं. खाली छान मस्त लागू झालेले आहेत ही दोन झाडं. या साईडच्या कोकणाला फुलं आहेत. काय म्हणतात, एखाद्या गोष्टीची आपल्याला आवड असली की ती आवड आपण जोपासावी. त्यातलंच एक आहे की मला झाडं लावायला खूप आवडतात. मला आणि आमच्या दीला दोघींनाही आम्हाला झाडं लावायला खूपच आवडतात. त्यामुळे काय म्हणतात, जागा नसली तरीही तिने पण आणि मी पण जागा नसली तर आम्ही दोघींनीही झाडं लावलेली आहेत. इथं हा खाऊच्या पानाचा वेल चढलेला आहे, याला काय म्हणतात, नागवेलसुद्धा म्हणतात, हे मला आजच कळलेलं आहे. झाडांवर जितकं छान प्रेम करा तितकी छान झाडं फुलं देतात. मस्त वाटतं, मला खरंच खूप आवडतं झाडं लावायला. जागा नाही आहे तरी पण मी एवढ्या एवढ्या छोट्या छोट्या कुंडीतनी झाडं लावलेली आहेत, पण भारी वाटत आहे. गुलाबाची मी छाटणी केली होती, जिथं फुलं आलं होतं आधी तिथनं ते कट केलं, त्यामुळे हे नवीन फूल फुटलेले आहे त्याला छान. तगरच्या झाडाला तर सकाळी इतकी छान फुलं लागलेली असतात, पांढरं शुभ्र झालेलं असतं हे झाड. आत्ती पलीकडच्या ज्या आमच्या सासूबाई आहेत ते देवाला घालतात त्याची सगळी फुलं. खरंच खूप छान झालेलं आहे हे झाड, मोठं बहरदार. जेव्हा मी त्याला काय म्हणतात एवढंसं या तुळशी एवढं छोटंसं रोप असेल तेव्हा मी हे झाड घेऊन आले होते. आता त्याचं इतकं मोठं झाड झालेलं आहे. बिट्टीचंही सेमच होतं, जेव्हा आम्ही लहान लहान होते तेव्हाही झाडं घेऊन आलो होतो. आता छान मस्त फुलं लागायला लागले आहेत. आणि झाडाचा एक प्रॉब्लेम आलेला की याची पानं खूप वेळा लागलेली आहे, खूप कचरा होतो याचा, म्हणून आम्ही जरा छाटावंसं वाटायला लागलेलं आहे. इथे बघू शकता बाहेर यायचं होतं, काय आवडलं नाही माझ्यासोबत बाहेर यायला म्हणून, आणि परत आहे असं आपला पण गपचूप आतमध्ये येऊन बसलेला आहे. सकाळपासून खूप सगळी मस्ती करून झालेले आहे, सगळा पसारा करून झालेला आहे. आणि राज ओ वधू, आज माझा फेस कमी दाखवलेला आहे कारण आज मी थोडं आवरलं नव्हतं, म्हणून जाऊ द्या आज विदाऊट फेस आपण सगळं व्लॉग शूट करूया. चला व्हिडिओचा एंड मी इथंच करते. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तोपर्यंत लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत बाय बाय. आजचा दिवस तुम्हाला छान मस्त आनंदात जावो ही स्वामीचरणी प्रार्थना असेल. तोपर्यंत बाय बाय.